नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला कोथिंबीरीच्या वड्या करून दाखवणार आहे. तसं बघायला गेलं तर kothimbirvadi हा आपला एक पारंपरिक पदार्थ, बरेच जण घरी करत पण असतील, कुठल्याही स्नॅक सेंटरवर पण इझिली मिळतात. पण तरीही मी आज व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे आपण नेहमी या वड्या करतो त्यापेक्षा जरा वेगळ्या आहेत. आता वेगळ्या म्हणजे नक्की काय, तर ते बघायला आपल्याला किचनमध्ये जावं लागेल. चला तर मग गेट सेट गो. आणि हो, एक सांगायचं राहिलं, व्हिडिओच्या शेवटी तुमच्यासाठी एक गोड सरप्राईज आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा, इथे मी एक जुडी कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून घेतली आहे. निवडताना कोवळ्या काड्या पण घेतल्या आहेत, कारण त्यात भरपूर व्हिटॅमिन्स, फायबर्स असतात, सो त्या फेकायच्या नाहीत. मग नंतर ती बारीक चिरून घेतली आहे. आता आपण बाकीचे इन्ग्रेडियंट्स बघूया. जनरली वड्या करताना नेहमी बेसन वापरलं जातं, पण मी असं बघितलंय की बरेच जण बेसनाचे पदार्थ खायला घाबरतात, कारण हाय प्रोटीन असल्याने ते पचायला जड असतं, त्यामुळे मग बेसनाचे पदार्थ ते खाऊ शकत नाहीत. मग बेसनाऐवजी आपण काय वापरू शकतो याचा मी विचार केला आणि मग ह्या रेसिपीचा शोध लागला. तर बघा, आज बेसन थोडं कमी करून त्यात मी मक्याचं जाडसर पीठ वापरणार आहे. मात्र आपण चायनीज पदार्थ करतो तेव्हा जे कॉर्नफ्लोअर घालतो ना, ते नाही घ्यायचं, कारण ते असं खूप वस्त्रगाळ असं स्टार्च टाईप असतं. तर सगळ्या प्रकारची पिठं साधारण जिथे मिळतात तिथून मक्याचं पीठ घ्यायचं, किंवा मग तुम्ही दळूनही आणू शकता. आणि हे बघा, लकीली आज माझ्याकडे भरडा वडा पीठ पण आहे, मग तेही घालूया त्यात. हे मला अगदी आत्ता सुचलंय हं, भरडा वड्या पिठाचं. भरडा वडा पीठ म्हणजे तांदूळ उडीद डाळ हे एकत्र जाडसर दळलेलं असतं. सो या सगळ्या पिठामुळे बेसन बरंच कमी प्रमाणात खाल्लं जाईल आणि एक वेगळी चव पण वड्यांना येईल, हो की नाही? हे पहा, आता या चिरून घेतलेल्या कोथिंबीरीत एक वाटी बेसन आणि एक वाटी भरडा वडा पीठ, एक वाटी मक्याचं पीठ घालूया. त्याबरोबरच तिखट, हळद, हिंग, मीठ, साखर, एक चमचा तेल आणि आलं लसूण पेस्ट घालून मिश्रण एकजीव करून घेऊ. अंदाजाने थोडं थोडं पाणी घालून सैलसर गोळा करून घेऊया. साधारण आपण थालपीठ वगैरे थापायसाठी करतो ना तसा. तर मेन पॉइंट हा की सगळी पीठं जी आपण आज वापरली आहेत ती थोडी जाडसर आहेत. जाडसर पिठांमुळे वड्या छान खुसखुशीत होतात, क्रिस्पी होतात. सोडा, बेकिंग पावडर याची सुद्धा गरज पडत नाही.
आता एक दहा मिनिटं हे आपण झाकून ठेवू, म्हणजे जरा मिश्रण मुरेल. आता मोदक पात्र किंवा स्टीमर यात पाणी घालून गॅसवर ठेवूया. इकडे मी स्टीमरमधली जी जाळीदार प्लेट आहे ना तिला तेल लावून घेतलं, म्हणजे मग वड्या इझिली निघतील, चिकटणार नाहीत. आता यात हे मिश्रण थापून घेऊ. छान एकसारखं वरून थोडासा तेलाचा हात पण लावून घेतलाय. आज माझ्याकडे नेमके तीळ नव्हते, नाहीतर असे वरून थोडे तीळ लावून घेतले तर वड्यांना मस्त चव येते. तर आता ही प्लेट मी स्टीमरमध्ये ठेवते. हे बघा, आता वाजले सव्वा सहा. पंधरा मिनिट मोठ्या गॅसवर वड्या स्टीम करून घ्यायच्या आहेत. आता साडेसहा वाजायला आलेत पहा, वड्या वाफवून तयार आहेत. गार झाल्यावर सुरीने कट करून काढून घ्यायच्या. बघा किती हलक्या आणि स्पॉन्जी झाल्या आहेत. आता एकच काम बाकी आहे, ते म्हणजे खायला घ्यायच्या जस्ट आधी तळून गरमागरम सर्व करायच्या. सो मी जेवणाच्या थोडा आधी वड्या तळायला सुरुवात केली आणि बरोबर त्याच वेळी किचनमध्ये एंट्री झाली मास्टर शेफ prasadjawade यांची.
मग जर ऑडिओ आणि व्हिडिओ आहेच तर सासूबाई करतायत आमच्या छान छान कोथिंबीर वड्या. वा वा, काय आज विशेष? हा,
आमचे जरा जावई बापू आले,
ओहो,
त्यांना जरा असे चमचमीत पदार्थ खायला आवडतात, शिकायला आवडतात, बघायला आवडतात, करायला आवडतात. तर आज करूयात.
जावई बापू दिसतंय ना कसे होत चालले आहेत, दिवसेंदिवस मानवताय त्यांना सासूबाईच्या हातचं. हा, तुम्ही रोज त्यांना असं काय काय खाऊ घालाल ते रोज खातील. थांबा या साईडनी येतो.
प्रमाणात खाल्लं तर काही नाही.
प्रमाण कसलं, सासूबाई इतक्या प्रेमाने बनवतात म्हटल्यावर नो प्रमाण. वा, जरा म्हटलं झारा आपल्या ताब्यात घेतो.
हं. तुला राहणार आहे का स्वतः करून बघितल्याशिवाय?
हा, म्हणजे मला बघायचं होतं की त्याला किती एक्झॅक्टली ताकद लागते.
हो.
मला वाटलं की ते जर असं नको व्हायला, त्याचं पूर्ण कुचकारा व्हायला आणि तेलात ते सगळं फुटायला.
हां, नाही होत तसं, तसं नाही होत काही.
सो ते मुळात ते बांधलंय खूप छान ना, वडी त्याची खूप मस्त बनवली.
हो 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 हो.
त्यामुळे काय बाबा, आमच्या आहेत सासूबाई टॅलेंटेड, तर काय कोणी काहीच करू शकत.
हम्म. हम्म. अरे एवढं काय त्याच्यात, साधी kothimbirvadi तर आहे.
एकदा बघा जरा, लक्ष घाला, नाहीतर काय होईल, ते जळल्या तर माझी जळेल.
हो बघते. हम्म. नाही हो. झालं आता. गॅस बंद केलास तरी चालेल आता.
करू?
हो करून टाक. परफेक्ट झालेलं आहे.
तसं मी खतरो के खिलाडी आहे, त्यामुळे मी
हम्म.
हे व्हिडिओज असतात ना, तेलात हात घालतो आणि काढतो, तसं मला एकदा ट्राय करायचं आहे.
हम्म. हम्म. बापरे, नको. तू सध्या पारू मालिकेची प्रॉपर्टी आहेस, काही तुला व्हायला नको बाबा. आदित्य अहिल्यादेवीचा.
अहो पारू मालकीची प्रॉपर्टी नसली तरी मी तेलात नाही हात घातला पाहिजे.
हो तेही खरंच आहे म्हणा.
आता हा उरलेला चुरा पण मला थोडासा तळून घ्यावासा वाटतो.
खाऊन टाक नुसता, खा बरं कसा वाटतोय बघ नुसता.
हो छान, मी मगाशी खाऊन
कारण त्याच्यात काय होईल, चुरा जर घातला ना त्या तेलात तर खूप ते तेल सगळं खराब होऊन जाईल.
ऑलरेडी झालेला आहे.
हां, त्याच्यापेक्षा नुसतं खाऊन टाक मस्त. हम्म.
हे नुसतंही सुंदर लागतं
हा ते छानच लागतात वाफवलेले असे.
आणि हेच जर भाजीत टाकल्या, रस्साच्या भाजीत, तर त्या पाटवड्या होतात.
हम्म. हो तशाही खाऊ शकतो आपण.
सो ही पण एकदा रेसिपी ट्राय करा
हो करूयात ना नक्की.
नेक्स्ट टाइम पाटवड्या.
हो चालेल. तर मग तयार आहे खुसखुशीत kothimbirvadi आमच्या लाडक्या जावई बापूंसाठी.
सो ही ट्राय करतोय मी आणि मुळातच हाताला इतकी ती क्रिस्पीला, सॉरी माझ्या तोंडात खूप पाणी आहे त्यामुळे पहिले खाऊन घेतो आणि मग बोलतो.
हं. आधी खा, कशी वाटते मग सांग.
इतकी खुसखुशीत झाली आहे ना की म्हणजे तो शॉट मी एक घेतलेला आहे, तो शॉट प्लीज टाकल्यावर तुम्हाला कळेल की ती किती क्रिस्पी झाली आहे.
हं.
आणि क्रिस्पी असेल तर कोथिंबीरमध्ये, कोथिंबीर वडीमध्ये अजून मजा येते आणि त्याच्यासोबत हे सॉस असेल तर आनंद द्विगुणित होतो. सो अशी हलकीच डीप करायची आणि हम्म,
हं. आवडली ना?
अप्रतिम झालेली आहे. Thank you so much सासूबाई.
Thank you तुला आवडल्याबद्दल आणि तू थोडीशी मदत केल्याबद्दल तुलाही धन्यवाद.
High class.
जसा माझा जावई kothimbirvadi खाऊन प्रसन्न झाला तसा तुमचा पण हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. एपिसोड आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून टाका. पुन्हा भेटू लवकरच.